ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी तयार करण्यात येणाऱ्या भाजपच्या जाहीरनामा पोर्टलचं उद्घाटन. भारतीय जनता पार्टीकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी तयार करण्यात येणाऱ्या जाहीरनामा पोर्टलचं आज उद्घाटन करण्यात आलं. या ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना भाजपच्या जाहीरनाम्यात त्यांचं म्हणणं आणि सूचना मांडता येणार आहे. माजी खासदार आणि ठाणे लोकसभेचे संयोजक विनय सहस्रबुद्धे यांच्या हस्ते ठाणे भाजप मध्यवर्ती कार्यालयात या जाहीरनामा पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं. भाजपनं लोकसभेसाठी आपली सर्व प्रकारची सिद्धता पणाला लावली असून राज्याच्या 48 मतदारसंघांमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून काम सुरू केले. त्याचाच भाग म्हणून ठाणे लोकसभेसाठी जाहीरनामा पोर्टल आज नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला. ठाणे लोकसभा राज्यातील 48 जागांसाठी आम्ही सर्व एकत्रित लढणार आहोत. जागेवरून आमच्यात कोणताही मतभेद नाही किंवा कोणत्याही जागेसाठी तिढा नाही. आम्ही सर्व एक आहोत, कार्यकर्ते आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी विनय सहस्रबुद्धे यांनी दिली आहे.
आमचे सहसंयोजक माजी खासदार संजीवजी नाईक, आमचे ठाणे जिल्हा शहर जिल्ह्याचे अध्यक्ष संजयजी वाघोले, आमचे आमदार निरंजनजी डावखुरे, आत्ता जरी इथे नसले तरी संजयजी केळकर, संदीपजी लेले, या सगळ्यांचं मिळून सगळ्यांना आवाहन आहे की लोकांनी आपापल्या प्रभागातल्या, आपापल्या क्षेत्रातल्या, आपल्या व्यावसायिकदृष्ट्या जे काही काम आपण करतात त्या संदर्भातल्या अशा ज्या काही आपल्या भूमिका असतील, मागण्या असतील, जे काही मुद्दे असतील ते जाहीरनाम्यात समाविष्ट करण्याकरता या पोर्टलचा वापर करून आमच्यापर्यंत पोहोचवावेत. भारतीय जनता पार्टी नेहमी लोकशाही पद्धतीने लोकसहभागातून जाहीरनामा बनवत असते आणि त्या परंपरेचंच पालन करताना आम्ही आज या पोर्टलचं लोकार्पण केलं.
जितेंद्र आव्हाड यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि आमदारकी रद्द करावी. भाजप प्रदेश उद्योग आघाडीच्या महिला अध्यक्षा सेजल कदम यांची वर्तकनगर पोलीस ठाण्यात धडक.
प्रभू श्री रामचंद्र यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी भाजप प्रदेश उद्योग आघाडीच्या महिला अध्यक्षा सेजल कदम यांनी वर्तकनगर पोलीस ठाण्यात धडक मारून याबाबतचं निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गायकर यांना दिलं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि BJPचे उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर ही मागणी आंदोलनाच्या माध्यमातून करत असल्याचं सेजल कदम यांनी सांगितलं. शिर्डी येथील अधिवेशनात स्वतःला इतिहासाचे संशोधक म्हणवणारे जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान करत प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असे हीन वक्तव्य केले. प्रभू रामचंद्र हे संपूर्ण भारतवर्षाचं दैवत आहे, तरीही आव्हाड यांनी अशा प्रकारे वक्तव्य करून सर्वच भारतवासियांचा अवमान केलाय. आव्हाड यांचं हे कायमचं हिंदुत्व देवदेवतांचा अपमान करतात, हिंदू धर्मांबद्दल अभद्र बोलतात. त्यांच्या या कृतीचा निषेध सर्व स्तरातून होत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जितेंद्र आव्हाड यांची आमदारकी ही रद्द करावी म्हणून मागणी करण्यात येणार आहे. तसंच महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांनी आव्हाडांना समज द्यावी अशी मागणी करत भाजप उद्योग आघाडीच्या महिला अध्यक्षा सेजल कदम यांनी आव्हाड यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी वर्तकनगर पोलीस ठाण्यात निवेदन दिलं असून आव्हाड यांच्या विरोधातील हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. वर्तकनगर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यावेळी भाजप प्रदेश उद्योग आघाडीच्या महिला अध्यक्षा सेजल कदम यांच्या समवेत गोरक्षक धोत्रेचे चित्रपट आणि टीव्ही उद्योग निर्माता प्रमुख महाराष्ट्र प्रदेश तसंच माजी नगरसेवक शैलेश शर्मा, भूषण पाटील अध्यक्ष रायलादेवी मंडळ, अर्चना नागुलकर अध्यक्ष संत ज्ञानेश्वर नगर वॉर्ड तसंच सुपर वॉरियर्स भाऊराव भूषणराव बोर्डे अध्यक्ष अनुसूचित जमाती रायलादेवी मंडळ, स्नेहा पाचुंदे सचिव महिला मोर्चा रायलादेवी मंडळ, पांडुरंग पाटील, भाऊराव धोंडे, उद्योजक संजय कदम आदी भाजप पुरुष आणि महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठीक आहे.
मॅडम, काल जितेंद्र परवा दिवशी जितेंद्र आव्हाड यांनी जे वक्तव्य केलं त्यासाठी आज आपण पोलीस स्टेशनला आलेले आहात.
मॅडम,
काय नेमकी आपली मागणी आहे, काय सांगा?
भारताचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत लज्जास्पद, घृणास्पद आहे. आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रमोदजी वाकोडकर साहेब यांच्या आदेशाने आज मी वर्तकनगर पोलीस स्टेशन ठाणे जिल्हा येथे जितेंद्र आव्हाडांविरोधात फास्टट्रॅक खटल्यामध्ये त्यांचं हे चालावं सेशन अशी मी मागणी करते. पूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही ही त्यांच्या विरोधातलं आंदोलन उद्योग आघाडी करत आहे आणि त्यांनी जे हे विधान केलेलं आहे, प्रभू रामचंद्र हे महापुरुष होते, त्यांचा आदर्श आज हिंदू धर्मातल्या सगळ्या महिला घेतात आणि अशा दैवी अवताराला हे असे विधान करणं हे आमच्या प्रत्येक महिलेच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याच्याने आज आम्ही इथे हे त्यांच्या विरोधातलं निवेदन देऊन फौजदारी गुन्हा दाखल व्हावा त्यांच्या विरोधात ही मी मागणी करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या समवेत रेझिंग डे संपन्न. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी व्हावी याकरिता ठाणे पोलिसांच्या वतीनं अभिनव शक्कल लढवण्यात आली आहे. विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांना पोलिसांच्या कार्यप्रणाली आणि हत्यारांची माहिती व्हावी या उद्देशानं वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या वतीनं आज रेझिंग डे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्कार शिवाई विद्यालय, शिवाजीनगर, ठाणे या विद्यार्थ्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशनमधील कामकाज, हत्यार, वायरलेस कम्युनिकेशन आणि जेलबाबत माहिती देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष गायकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोंटे, पोलीस हवालदार जितेंद्र बिरारी आणि गोपनीय कर्मचारी यांच्यासह संस्कार शिवाई विद्यालयाच्या साधना कांबळे, मुख्याध्यापिका, प्राथमिक आणि माध्यमिक, ज्युनियर कॉलेज रमिया वाडकर, ॲडमिनिस्ट्रेशन प्रभारी यांच्यासह 6 ते 7 शिक्षक वर्ग आणि जवळपास 120 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
आज वर्तकनगर संस्कार पब्लिक स्कूल वर्तकनगर या स्कूलचे मुलं आज वर्तकनगर पोलीस स्टेशनला व्हिजिट केली त्यांनी रेझिंग डेच्या निमित्ताने. तर भरपूर प्रमाणात मुली आणि मुलं विद्यार्थी उपस्थित होते त्या रेझिंग डेच्या निमित्ताने. सदरवेळी मुलांना पोलीस स्टेशनमध्ये बेसिक वर्क काय चालतं की बाबा पोलीस स्टेशनमध्ये जे वेगवेगळे कामाचे सेक्शन आहेत, प्रत्येकाला काम कसं विभागून दिलेलं असतं, वेगवेगळे जे सेक्शन आहेत कामाचे, ते आल्यानंतर ठाणे अंमलदार कक्ष आहे, तर ठाणे अंमलदार कक्षामध्ये काय चालतं, ते तक्रार येणारा प्रत्येक तक्रारदार त्याची तक्रार नोंद करून घेणे, पुढची कारवाई करणे हे ठाणे अंमलदार कक्षामध्ये चालतं. वायरलेस सेटवरती कशा प्रकारचं काम चालतं, त्याच्यानंतर गोपनीय शाखा कशा प्रकारे काम करते, पासपोर्ट डिपार्टमेंट कशा प्रकारे काम करतं, त्याच्यानंतर लॉकअपबद्दल माहिती देण्यात आली, आणि बाकी जे ॲम्युनिशन्स वगैरे आहेत पोलीस स्टेशनचे, ते ॲम्युनिशन्स वगैरे सगळे त्यांना दाखवले. म्हणजे बेसिक आहे बाबा फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम आला की आपल्या सेफ्टीसाठी आपण 100ला कॉल करतो किंवा 112ला कॉल करतो, याच्याबद्दल अवेअरनेस करण्यात आलं त्यांच्यामध्ये.
कुठलाही प्रॉब्लेम त्यांना जर आला, काही इमर्जन्सी हवी असेल, पोलीस हेल्प जर हवी असेल त्यांना, तर आपण कशा प्रकारे 100 नंबरला कॉल करतो. कॉल केल्यानंतर तो कंट्रोलला जातो, कंट्रोलकडनं वायरलेस सेटवरती पोलिसांना प्राप्त होतो. हे जे वर्क कसं चालतं याची पूर्ण माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत तुम्हाला त्याच्या पूर्ण माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. तसंच आता जे काळाची गरज आहे किंवा गुड टच आणि बॅड टच वगैरे मुलींच्या संदर्भात स्पेशली किशोरवयीन मुली मुलांच्या संदर्भात बेसिक त्याची माहिती त्यांना देण्यात आली आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस आपण हे केलेलं आहे.
हिट अँड रनचा नवा कायदा मागे न घेतल्यास स्टेअरिंग छोडो आंदोलन, ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाचा इशारा. हिट अँड रन भारतीय न्याय संहिता 2023 हा नवीन कायदा केंद्र सरकारनं मागे घ्यावा, अन्यथा देशभरातील चालक स्टेअरिंग छोडो आंदोलन छेडतील, असा इशाराच ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघानं दिला आहे. आज शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष कामगार नेते रमेश समुखराव यांनी या नवीन कायद्याचा निषेध केला. यावेळी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सय्यद दस्तगीर, सचिव नंदकुमार नामदास, कार्यवाहक विनोद येतुस्कर आदी पदाधिकारीही उपस्थित होते. केंद्र सरकारनं नुकत्याच पारित केलेल्या हिट अँड रन कायद्यान्वये अपघात झाल्यास वाहन चालकास 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाचा कारावास भोगावा लागणार आहे. वास्तविक वाहन चालक दिवसरात्र 24 तास खाचखळगे असलेल्या रस्त्यावरून वाहनं हाकतात. अशावेळी काही अपघात वा दुर्घटना झाल्यास केंद्र सरकार कोणतीही आर्थिक मदत करत नाही. वाहन चालकाची चूक नसतानाही किंवा ब्रेक फेल होऊन अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण? कधीकधी चालकाचा मृत्यूही होतो, परंतु यासाठी केंद्र सरकारनं कोणत्याही धोरणात्मक उपाययोजना केल्या नाहीत किंवा वाहन चालकांच्या न्याय हक्कासाठी स्वतंत्र कायदाही केला नाही. किंबहुना केंद्र व राज्य सरकारकडे यासाठी स्वतंत्र विभाग नाही, असा आरोपही रमेश समुखराव यांनी या पत्रकार परिषदेत केला. तसंच वाहन चालकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात यापुढील लढाई मुंबईतील आझाद मैदान आणि दिल्ली येथील जंतर मंतर येथे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून हा काळा कायदा रद्द न केल्यास देशभरातील वाहन चालक स्टेअरिंग छोडो आंदोलन करणार असल्याचा इशारा ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाच्या वतीनं देण्यात आलाय.
झालेला आहे. ट्रक चालक मालक संघटनेने हा संप मागे घ्यावा म्हणून त्यांची दिशाभूल करण्यात आलेली आहे का? आणि तुमचं आता यापुढचं पाऊल काय असणार आहे?
भारताच्या म्हणजे केंद्र सरकारने, गृह विभागाने, गृहमंत्र्यांनी जो कायदा केला, हिट अँड रनचा कायदा केला, तो माघार घेतलेला नाही. जरी स्टेटमेंट कुणी केला असेल पण अधिकृत मंत्र्यांचं किंवा सरकारचं स्टेटमेंट आलेलं नाही. उशिरानं कालची न्यूज आहे, मला न्यूजच्या माध्यमातून मला माहिती मिळाली की भारताच्या राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही केली, शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि तो कायदा पारित झाला म्हणजे आमच्या ड्रायव्हर लोकांचा, वाहन चालकांचा जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे. म्हणजे वाहन चालकावरती एका प्रकारे अन्याय आहे, याचा आम्ही जाहीर पद्धतीने निषेध करतो.
सर, येत्या काळामध्ये जर हा कायदा मागे घेण्यात आला नसेल तर तुम्ही काय नेमकं पाऊल उचलणार आहात?
1 तारखेपासून आम्ही रस्ता जाम केला, रस्ता रोको केला. आता येणारा काळ हा आमचा उग्र आणि आक्रोश आणि अशा पद्धतीचा आंदोलनाचा असेल आणि ते आंदोलन म्हणजे स्टेअरिंग छोडो आंदोलन. या भारताच्या व्यवस्थेचं सर्व दळणवळण यंत्रणा बंद होईल, तेव्हा त्या सरकारला कळेल की ड्रायव्हर लोक काय आहेत.
सर, महासंघ कोर्टात जाणार आहे का?
महासंघाच्या माध्यमातून कोर्टात जाणार आहोत. रस्त्यावरचीही लढाई लढावी लागेल, सरकारला दाखवून द्यावं लागेल की हा कायदा आमच्यासाठी गंभीर आहे, तो तात्काळ कमी रद्द करावा, त्याच्यावर विचार करण्यात यावा, अशी सरकारकडे आम्ही मागणी करणार आहोत आणि कोर्टात न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून पण आम्ही पुढे जाणार आहोत.
Thank you. चल.
ठाणे लोकसभा मतदारसंघ काबीज करण्याच्या भाजपच्या हालचालींमुळे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अस्वस्थ. ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेनं तयारी सुरू करत पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचा धडाका लावलेला असतानाच दुसरीकडे भाजपनं ठाणे लोकसभा मतदारसंघाचा जनसहभागातून जाहीरनामा तयार करण्यास सुरुवात करून या मतदारसंघावर एक प्रकारे दावाच केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी अस्वस्थ झालेत. ठाणे लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व यापूर्वी रामभाऊ म्हाळगी आणि राम कापसे या अभ्यासू खासदारांनी केलं आहे. एकेकाळी भाजपच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ पुढे युतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेच्या वाट्याला गेला. हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात गेल्याची सल अजूनही भाजपच्या जुन्या जाणत्यांच्या मनात कायम आहे. गेल्या काही वर्षात भाजपची मतदारसंघात पुन्हा ताकद वाढल्याचं चित्र दिसून येत असून त्याचबरोबर शिवसेनेतील उठावानंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत. यामुळे भाजपकडून हा मतदारसंघ काबीज करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. यातूनच शिवसेना आणि भाजप या दोन्ही मित्र पक्षांच्या नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचंही चित्र दिसून येतंय.
या मतदारसंघातून कोणता पक्ष निवडणूक लढणार याविषयी दोन्ही पक्षांचे नेते उघडपणे बोलणे टाळत असले तरी त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचंही दिसून येतंय. शिंदेंच्या शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख अशा प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं सत्र गेल्या काही दिवसांपासून सुरू केले. एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकांचा धडाका सुरू असतानाच दुसरीकडे भाजपनेही या मतदारसंघात निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. भाजपनं काही महिन्यांपूर्वी ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या संयोजकपदी माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांची नियुक्ती केली असून त्यांनी जनसहभागातून या मतदारसंघाच्या निवडणुकीचा जाहीरनामा करण्याची घोषणा केली आहे. यासाठी त्यांनी एका संकेतस्थळाचं अनावरणही केलंय. या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याची तयारी भाजपकडून सुरू आहे. या जाहीरनाम्याच्या निमित्तानं भाजपनं एक प्रकारे या मतदारसंघावर दावा ठोकल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.